नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण Zakaas Recipesमध्ये बनवणार आहोत ते म्हणजे कच्च्या कैरीचा अगदी रसाळ आणि चविष्ट असा साखर आंबा. त्यासाठी इथे मी दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर ह्या मी तोतापुरी कैऱ्या इथे वापरलेल्या आहे. याऐवजी तुम्ही कोणत्याही कैरीचा वापर इथे करू शकता. तर इथे मी कमी आंबट कैरी घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला यामध्ये साखरसुद्धा कमी प्रमाणात घालावी लागेल. तर सुरुवातीला मी कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून घेतल्या आणि त्यानंतर ह्या कैरीचे साल हे काढून घेतलेले आहे. आणि साल काढून झाल्यानंतर आता आपल्याला किसणीने ही कैरी व्यवस्थित किसून घ्यायची आहे. आणि शक्यतो आपल्याला किसणीची जी जाड बाजू आहे तर त्या जाड बाजूनेच ही कैरी किसून घ्यायची आहे, म्हणजे शिजल्यावर सुद्धा ही कैरी दिसायला अगदी छान अशी दिसते. तर हे बघा, अशा पद्धतीने जाडसर अशी ही कैरी मी इथे किसून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे एक काळजी घ्यायची आहे की आपण जो साखर आंबा करतो आहोत तर त्यामध्ये आपल्याला पाण्याचा एकही थेंब वापरायचा नाही. म्हणजे सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत आपल्याला कोणतीही भांडी वापरताना अगदी कोरडी करूनच वापरायची आहे. असे केल्याने आपण तयार केलेला साखर आंबा हा जास्त दिवस काय तर वर्षभर सहजपणे टिकेल. आता ही किसलेली कैरी मी एका वाटीने मोजून घेतली आहे, तर एक वाटी एवढी ही किसलेली कैरी आहे. त्यानंतर आता आपण लगेचच साखर आंबा तयार करायला घेणार आहोत. ही किसलेली कैरी एका मी कढईमध्ये घालून घेतलेली आहे आणि ज्या वाटीने आपण किसलेली कैरी मोजली होती त्याच वाटीने एक वाटी साखर यामध्ये घातलेली आहे. तुम्हाला मी अगोदर सांगितले की इथे मी कमी आंबट कैरीचा वापर केलेला आहे, त्यासाठी मला एक वाटी कैरीच्या किसासाठी एक वाटी साखर लागलेली आहे. पण जर तुम्ही आंबट कैरी इथे वापरणार असाल तर अशा वेळेस तुम्हाला साखरेचे प्रमाण यामध्ये थोडेसे वाढवावे लागणार आहे. आता सुरुवातीला मी कैरीचं किस आणि साखर व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे आणि त्यानंतर कढई गॅसवर ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि सुरुवातीला आपल्याला हे मिश्रण सतत हलवत राहायचे आहे, कारण की यामधली साखर अजून विरघळलेली नाही. तर अशा वेळेस कढईला खालच्या बाजूने लगेचच हे मिश्रण लागून खालच्या बाजूने साखर आंबा हा जळू शकतो. आता एकसारखे हलवत राहून तुम्ही इथे बघू शकता साखर ही विरघळायला सुरुवात झालेली आहे आणि हे मिश्रण बऱ्यापैकी पातळ झालेले आहे. आता जी कैरी मी घेतलेली होती त्याच्याच काही फोडी बारीक करून यामध्ये मी घालणार आहे. अशा पद्धतीने जर आपण कैरीच्या फोडी साखर आंब्यामध्ये जर वापरल्या तर साखर आंबा खाताना खूप छान लागते. जर तुम्हाला आवडत असेल तर घाला अथवा नाही घातले तरीसुद्धा चालणार आहे. आणि आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे आहे. आता कैरीचा किस शिजला आहे का नाही हे कसे ओळखायचे, तर कैरीचा किस जो आहे तो जसं जसं शिजायला लागतो तसा तसा तो ट्रान्सपरंट दिसायला सुरुवात होते, म्हणजेच त्याचा रंग हा बदलायला सुरुवात होते.
आता आपण हे मिश्रण अजून थोडेसे घट्टसर करून घेणार आहोत. म्हणजेच काय, तर आपल्याला यामध्ये जो sakhar आहे तर त्याचा एक तारी पाक हा करून घ्यायचा आहे. आपल्याला हे मिश्रण जास्त घट्टही करायचे नाही आणि जास्त पातळही करायचे नाही. इथे तुम्ही बघू शकता साधारणतः पाच ते सात मिनिटं झालेली आहे आणि ह्या मिश्रणाचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. आता हा जो साखरेचा पाक आहे तो मी तो बोटावर घेऊन चेक करते आहे. तर इथे एक तार जी बनत आहे तर ती लगेचच तुटते आहे, म्हणजे आपल्याला अजून हे साखर आंब्याचे मिश्रण शिजवायचे आहे. आता पुन्हा मी दोन ते तीन मिनिटे हे मिश्रण असेच मीडियम फ्लेमवर शिजवून घेणार आहे. आता पुन्हा आपण दोन ते तीन मिनिटानंतर हे मिश्रण चेक करायचे आहे. तोपर्यंत तुम्ही इथे बघू शकतात की कैरीचा जो कलर आहे तर तो सुद्धा बदलायला सुरुवात झाली आहे आणि छान असा गोल्डन कलर या साखर आंब्याला आलेला आहे. जसा हा साखर आंबा दिसायला छान दिसतो आहे तसाच तो अगदी चविष्ट व्हावा यासाठी यामध्ये मी एक चमचा वेलची पावडरही घालून घेणार आहे आणि पुन्हा आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असे मिक्स करायचे आहे. इथे तुम्ही बघितले असेल की कैरीचा जो किस आहे तो तो पटकन शिजलेला आहे, पण याच्या ज्या फोडी आहेत तर त्या अजूनसुद्धा शिजायच्या बाकी आहे. आता आपल्याला तीन ते चार मिनिटं झालेली आहे आणि पुन्हा मी हा साखरेचा पाक चेक करणार आहे. साखरेचा पाक चमच्यावर घेतल्यानंतर तो हलकासा थंड करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला बोटावर घेऊन हा पाक चेक करायचा आहे. तोपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे, म्हणजे आपला जो साखर आंबा आहे तो तो अजून पुढे जाऊन घट्टसर होणार नाही. तर इथे बघू शकता अगदी व्यवस्थित अशी एकतार इथे तयार झालेली आहे. तर आता मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवून फक्त एक मिनिट हे मिश्रण शिजवून घेणार आहे, कारण की यामध्ये ज्या कैरीच्या फोडी आपण घातलेल्या होत्या तर त्या हलक्याशा शिजायच्या बाकी आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकतात आपले हे जे साखर आंब्याचे मिश्रण आहे तर आता जरी थोडेसे सैलसर दिसत असले तरीसुद्धा ते थंड झाल्यावर छान असे त्याला टेक्स्चर येणार आहे. साखर आंबा करताना बऱ्याच जणांना अशा अडचणी येतात की साखर आंबा जास्त दिवस टिकत नाही, काही जणांचा साखर आंबा रसाळ होत नाही तर तो अगदीच कडक होतो, तर काही वेळेस हा साखर आंबा अगदी पातळ तयार होतो. यामध्ये पहिले म्हणजे साखर आंबा हा खूप जास्त काळ टिकावा, त्याला बुरशी येऊ नये यासाठी आपल्याला इथे पाण्याचा अगदी एक थेंबही वापर करायचा नाही. कैरीसुद्धा वापरताना आपल्याला अगदी कोरडी करून वापरायची आहे. त्याचबरोबर यातला जो साखरेचा पाक आहे तर तो सुद्धा अगदी व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, त्यामुळे साखर आंबा अजिबात खराब होत नाही. आणि इथे मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि साखर आंबा आपला हा पूर्णपणे अगदी व्यवस्थित थंड झालेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता थंड झाल्यावर सुद्धा हा साखर आंबा अजिबात कडक झालेला नाही, त्याचबरोबर तो अगदी रसाळ असा दिसत आहे आणि ह्या साखर आंब्याला कलर सुद्धा अगदी छान आलेला आहे. यामध्ये ज्या आपण कैरीच्या फोडी घातलेल्या होत्या त्यासुद्धा अगदी हा साखर आंबा थंड होईपर्यंत व्यवस्थित शिजलेला आहे. इथे मी अर्धा किलो कैरी वापरलेली आहे आणि या कैरीचा साखर आंबा तयार करण्यासाठी सुरुवातीपासून आत्तापर्यंत मला पंधरा ते सतरा मिनिटंही लागलेली आहे. कैरीच्या प्रमाणानुसार तुम्हाला हा साखर आंबा तयार करायला कमी अधिक वेळ हा लागू शकतो.
या साखर आंब्याची चव अजूनच वाढावी यासाठी साखर आंबा शिजवताना तुम्ही यामध्ये दोन ते तीन लवंग आणि अर्धा इंच दालचिनी घालून हा साखर आंबा शिजवून घेऊ शकता. पण आज मी हा साखर आंबा उपवासासाठी तयार केलेला आहे, त्यामुळे मी लवंग आणि दालचिनीचा वापर यामध्ये केलेला नाही आणि तरीसुद्धा हा साखर आंबा अगदी रसाळ चविष्ट असा तयार झालेला आहे. त्याचबरोबर हा साखर आंबा दिसायला सुद्धा खूपच छान दिसतो आहे. असा हा साखर आंबा पूर्णपणे थंड झाल्यानंतर काचेच्या स्वच्छ कोरड्या करून घेतलेल्या हवाबंद बरणीमध्ये ठेवायचा आहे, म्हणजे तो अगदी वर्षभर सहजपणे टिकेल. तर मग वाट कसली बघतायत? भरपूर साऱ्या टिप्स या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितल्या आहेत, त्या फॉलो करा आणि तुम्हीसुद्धा असा रसाळ चविष्ट साखर आंबा नक्कीच तयार करून बघा आणि तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा.